बातमी जतमधून. जत तालुक्यातील उमदी येथे हिंदू मुस्लिम ऐक्याचा सण म्हणून रमजान सणाकडे पाहिलं जातं. मुस्लिम बांधवांच्याकडून रोजा धरला जातो आणि या रोजा सणानिमित्त येथील युवा नेते संजय अण्णा तेली, ग्रामपंचायतीचे सरपंच मुत्तू तेली यांच्या वतीने रोजा इफ्तार पार्टीचे आयोजन करण्यात आले. यावेळी युवा नेते संजय अण्णा तेली, सरपंच दुंडाप्पा तेली, रवी अण्णा शिवपुरे, त्याचबरोबर माजी उपसरपंच निसारभाई मुल्ला, हमशिद्दा बिरादार, त्याचबरोबर श्याम मठपती, राम मठपती, संगम ममदापुरे, त्याचबरोबर अभिमन्यू लोणी सह मान्यवर उपस्थित होते. ह्या रमजान सणानिमित्त मुस्लिम बांधवांना शुभेच्छाही देण्यात आल्या आणि सर्वांनी एकत्रित येत ही इफ्तार पार्टी या ठिकाणी करण्यात आली. हिंदू मुस्लिम ऐक्याचा सण म्हणून रमजान सणाकडे पाहिलं जातं आणि या रमजान सणानिमित्त रोजा पकडलेल्या सर्व मुस्लिम बांधवांना शुभेच्छाही देण्यात आल्या.